उद्या मीरा भाईंदर शहरामध्ये भूतो ना भविष्य मराठी अस्मितेसाठी, मराठी एकतेसाठी आणि मराठी लोकांसाठी, मराठी माणसासाठी फार मोठं आंदोलन निघणार आहे. हे आंदोलन बालाजी हॉटेल पासून ते मीरा स्टेशन पर्यंत जाणार आहे. परंतु मीरा भाईंदर शहर महाराष्ट्रामध्ये येतं का हा आता मोठा प्रश्न पडलेला आहे. एका ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये अमराठी एकजुटीने ते रुकले होते. कुठलीही रीतसर परमिशन न काढता, पोलिसांनी कुठली परमिशन न काढता फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हल्ले, मोठमोठे भाष्य केले होते, मराठी माणसांना डिवचण्याच्या गोष्टी केल्या होत्या. परंतु आज मीरा भाईंदर शहरामध्ये पोलिसांची दुपट्टी भूमिका दिसली. तिकडे पोलिसांनी त्याला कुठल्याही नोटिसा न देता इथे रीतसर परमिशन घेऊन सुद्धा मनसे कार्यकर्त्यांना, शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्त्यांना आज पोलिसांकडून नोटीस आलेल्या आहेत. कुठेतरी मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसाचं आंदोलन हे कुठेतरी मोडून टाकावं असं पोलिसांकडनं चालू आहे का? आणि ह्या पोलिसांच्या पाठीमागे कोण राजकीय चक्र फिरवतात का? आज या सगळ्या गोष्टीवरती भाष्य मराठी प्रेमी आहेत जे मीरा भाईंदर शहरामध्ये आज मनसे नेते अविनाश जाधव यांनी सुद्धा मोठा खुलासा केलेला आहे. आणि यासोबत ज्यांना नोटिसा मिळाल्या ते मनसे पदाधिकाऱ्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
मला असं वाटतं की या मोर्चाला मीरा भाईंदरमधल्या प्रत्येक मराठी माणसाने उपस्थित राहिलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीने मागच्या काही वर्षात मीरा भाईंदरमध्ये एक वातावरण तयार केलं जातं आहे की मीरा भाईंदरमधला मराठीचा टक्का कमी झालेला आहे, बाहेरनं आलेल्या लोकांचा टक्का जास्त आहे, मेट्रोपॉलिटन सिटी झालेली आहे.
मला दे मला दे जरा बाहेर.
सो या सगळ्या प्रश्नाला उत्तरं द्यायची असतील तर आपण मीरा भाईंदरमध्ये किती आहोत हे दाखवण्यासाठी मीरा भाईंदरमधल्या प्रत्येक मराठ्याने, मराठी माणसांनी या मोर्चाला उपस्थित राहिलं पाहिजे. खरं तर फक्त मराठी माणसांनी नाही तर मराठीला मानणारे, मराठीवर प्रेम करणारे, कारण काही ठिकाणी असं आहे की तीन तीन चार चार पिढ्या मागच्या पन्नास पन्नास वर्ष लोक मीरा भाईंदर असतील किंवा या परिसरात राहतात, तर ते आता स्वतःला मराठी मानतात, ते त्यांना मराठीवर मराठीवर प्रेम आहे, मराठीचा आदर आहे, अशा प्रत्येकाने या मोर्चात आलं पाहिजे.
राईट साईडला मोबाईल दोन दादा मोबाईल खाली घ्या ना प्लीज.
खरं तर एक घाणेरडं राजकारण केलं गेलं आणि या राजकारणात मराठीला, मराठी माणसाला ताकद दाखवण्याचा प्रयत्न काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला.
तुमचा तुमचाच
त्यांची जी ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला ना तोच आम्हाला हाणून पाडायचा आहे आणि त्याच्यासाठी मराठी एकीकरण समिती असेल आणि बाकीच्या सगळ्याच संस्था असतील, सगळेच पक्ष असतील, आम्ही सगळे एकत्र मिळून उद्याच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अहो तुमचाच मोबाईल तो तुमचा मोबाईल घ्या ना खाली राव, तुम्हाला एवढा स्पेस आहे इकडे.
रीतसर परमिशन घेऊन सुद्धा मनसेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटिसा गेल्या, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला वाटतं की ज्या वेळेला एखादं आंदोलन होतं त्यावेळेला पोलीस प्रशासन त्यांचं काम करतं, बरोबर आहे. सो पोलिसांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू. नोटिसांना घाबर आम्ही मी मगाशी म्हटलं तसं आम्ही भाषेला, मराठीला आमच्या आई मानतो आणि ज्या वेळेला आमच्या भाषेवर येतं, आमच्या आईवर येतं, त्यावेळेला आम्ही नोटिसांना घाबरत नाही.
मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसाची एकजूट गरजेची आहे. त्यासाठी मराठी एकीकरण समितीने सर्व राजकीय पक्ष, संस्था यांच्या माध्यमातून भूमिका घेतली आहे. त्यांना एकजूट करायचा प्रयत्न आम्ही करतो आहोत, कारण आम्ही मराठी समाज बहुसंख्येने या शहरामध्ये आहोत, तो विभागलेला आहे आणि पोलिसांशी जास्त संपर्क असतो तो परप्रांतीयाचा संपर्क असतो. त्यामुळे पोलिसांना देखील वाटतं की या ठिकाणी मराठी माणसं कमी लोकसंख्येने आहेत, कारण त्यांचा संपर्क बाहेरच्या लोकांशी जास्त आहे, तर त्यांना असं वाटतं की हे शहर परप्रांतीयाचं आहे, पण तसं कुठेही नाही आहे. त्यामुळे आपण आठ जुलै रोजी या शहरामध्ये मराठी एकजूट दिसली पाहिजे, मराठी अस्मिता दिसली पाहिजे, मराठी माणसं जागरूक आहेत, मराठी माणसाचं रक्त गोठलं नाहीये हे दाखवण्यासाठी आम्ही आठ जुलै मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेल या ठिकाणाहून मोर्चा थेट मीरा रोड स्थानकापर्यंत नेणार आहोत. त्यामध्ये सर्व महारा महाराष्ट्रप्रेमी, मराठीप्रेमी, विविध संस्था या महाराष्ट्राला आपलं मानतात, या संस्कृतीला आपलं मानतात, संत महापुरुष यांना आपलं मानतात, त्यांना सगळ्यांना आम्ही आव्हान केलं आहे की आपण एकत्र आहोत तर इथे टिकू शकतो, अन्यथा आज जसे आपल्या विरोधात मोर्चे निघले तसे उद्या भविष्यात मोर्चे निघतील आणि आपल्याला सांगतील की तुम्ही काय खायचं काय नाही खायचं हे आम्ही ठरवणार, किंवा तुम्ही या शहरात राहायचं की नाही राहायचं हे आम्ही ठरवणार. म्हणून भव्य मोर मोर्चे हे लोक देखील काढतील आणि यांच्याकडे पैसा आहे, यांच्याकडे सत्ता आहे, या जीवावरती हे काही करू शकतात. म्हणून या सत्तेला आणि या पैशाला लाथाडण्यासाठी मराठी माणसाची एकजूट गरजेची आहे आणि हा मराठी माणूस लढवय्या आहे हे दाखवण्याची देखील गरज आहे.
कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रीतसर परमिशन घेऊन सुद्धा आपल्यासोबत जे काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत यांना पोलिसांच्या मार्फत नोटिसा गेल्या, त्याबद्दल आपण काय सांगाल?
कायदा सुव्यवस्था जी आहे ही प्रशासन आहे ना आमच्यासाठी आहे. बघा, मागे सामंत साहेब आमचे कार्याध्यक्ष, त्यांनी सांगितलं होतं की लोकशाही म्हणजे काय, स्थानिकांनी स्थानिकांसाठी चालवलेले स्वराज्य म्हणजे ती लोकशाही ठरली पाहिजे. परंतु या लोकशाहीच्या महाराष्ट्रामध्ये आमच्यावरती दबाव आणला जातो, आमची गळचेपी केली जाते. आज ज्या दिवशी मोर्चे निघाले त्या दिवशी त्यांना नोटीस का नाही दिले हा प्रश्न माझा आहे. मी गृहमंत्र्याला प्रश्न विचारतो, माननीय देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांना प्रश्न विचारतो, मीरा भाईंदर शहरामध्ये हजारोनी जे मोर्चे निघाले त्यामध्ये मराठी भाषेच्या विरोधात बोललं गेलं, त्यावेळेस आपलं हे जे पोलीस प्रशासन आहे कुठे होतं, आपला गोपनीय विभाग कुठे होता? आज आम्ही जर एखादी गोष्ट करायचं म्हटलं तर तुम्ही नोटिसा कशा काय द्यायला लागल्या? आणि आमच्या लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलाय, आमच्या भाषेसाठी आमच्या राज्यासाठी लढलं पाहिजे आणि तो आवाज आम्ही मांडला पाहिजे, म्हणून हा मोर्चा आम्ही काढणार आहोत. परंतु आम्ही पोलिसांनी त्यावेळेस कुठलीही कारवाई केली नाही याचा देखील आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे हा दरारा फक्त राजसाहेबांचा आहे आणि या राजसाहेबांच्या दराऱ्यामुळे इथे आम्हाला कार्यकर्त्यांना नोटीसी मिळत असतात आणि अशा नोटिसांना आम्ही भीकी घालत नाही. माझ्याकडे कमीत कमी हजार ते दीड हजार नोटिशी अशा आत्ताही फाईल करून ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही कधी पण येऊन बघू शकता. त्यामुळे मोर्चावर किती दबाव आणायचा प्रयत्न केला, मोर्चा तर उद्या होणारच.
या नोटिसांच्या मागे तुम्हाला वाटतं कुठलं राजकीय षडयंत्र आहे?
नक्कीच, कारण की C P D C P यांना आणि मला एक पोलिसांचं नोटीस नाही, तुमच्या भाईंदर पश्चिमपासून ते काश्मीरापर्यंत सर्व पोलीस स्टेशनने मला नोटीस दिलेल्या आहेत. तर अशा नोटीसींना आम्ही घाबरत नाही. उद्या हे मराठी वादळ हे रस्त्यावर उतरणारच.
मला तर ऍक्च्युली बघायला गेलं तर हसायला येतंय. दबाव तंत्र एक मराठी माणसांवरती आणि किती दबाव तंत्र असे आले. मला वाटतं ही तिसरी नोटीस आहे. काशीगाव, काशीमिरा, कनकिया, कितीही नोटीस आल्या तरी उद्याचा मोर्चा होणारच, कारण आमच्या शरीरामध्ये आमचं रक्त आहे, ते भगवं आहे आणि आम्ही मला बाळासाहेबांचं बाळकडू आमच्या शरीरात आहे. त्याच्यामुळे कितीही दबाव तंत्र येऊ दे, मोर्चा हा होणार.